या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay Gadi Bhandar शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण वटसावित्रीच्या पौर्णिमा संदर्भात. येवला शहरासह तालुक्यामध्ये वटसावित्री पौर्णिमेचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. उखाण्यांमध्ये मीडियाच्या नावाचा उल्लेख करून महिलांकडून उखाणे घेण्यात आले. पतीला दीर्घायुष्य मिळो यासाठी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी महिलांकडून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सती सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणून 7 जन्मी हाच पती मिळावा याकरता देवाकडे मागणी केली होती. तेव्हापासून या व्रताची सुरुवात झाली अशी महिमा आहे. आजही देशभरामध्ये वटसावित्रीच्या पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात व तालुक्यामध्ये वटसावित्रीच्या पौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला असून महिलांनी निरंकार उपवास धरून वडाच्या झाडाची पूजा केली. यावेळी महिलांनी मीडियाच्या नावाने उखाणा घेत वटसावित्री साजरी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
वटसावित्रीची पूजा ही सत्यवानाचा प्राण यमाकडून परत आणण्यासाठी सावित्रीने केले होते आणि त्याचेच आजकालच्या पिढीतील सगळ्या महिलांनी अनुकरण करण्यासाठी आपल्या पतीचे पुढचे 7 जन्म हाच नवरा आपल्याला मिळावा यासाठी तिने प्रत्येक महिला जी आहे ती आपल्या नवऱ्यासाठी हे व्रत करत असते आणि असंच सगळ्या महिलांना हे व्रत करण्यासाठी उत्साह असतो दरवर्षी. त्या व्यवस्थित रेडी वगैरे होऊन यासाठी दरवर्षी येतात.
काय सांगाल ताई, वट सावित्रीचे पूजन तुम्ही करताय, का का करताय?
ही पूजा सती सावित्रीने सत्यवान ह्या तिच्या नवऱ्यासाठी यमाकडून त्याचे प्राण वाचवण्यासाठी ही पूजा केली जाते. ही पूजा हा आपला नवरा हा सात जन्मी आपल्याला भेटावा यासाठी केली जाते.
वट सावित्री पौर्णिमा का साजरी करतो? आपल्याला आपल्या नवऱ्याचे 7 जन्म आयुष्य, 7 जन्म ह्योच नवरा मिळो यासाठी आपण हे वट सावित्री पौर्णिमेचे व्रत साजरे करतो. सोनाराचे मंगळसूत्रे सोनाराने घडवले, दिगंबररावांचं नाव घेण्यासाठी मीडियावाल्यांनी अडवले.
उज्ज्वला सूर्यभान पानसरे. मी वट सावित्री पौर्णिमा साजरी करते व पतीला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून.
नाव घ्या, नाव घ्या.
खालतून उगला सूर्य, वरती चमकले ऊन, सूर्यभान पाटलांचं नाव घेते मी, गटलू पाटलांची सून.
सौ गीता बापूसाहेब पतंगराव. मी 20 वर्षापासून वटसावित्री पौर्णिमा साजरी करते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून तसं सतीने केले त्याच त्याच टीप यांनी आम्ही उपवास करून हे व्रत साजरे करतो आणि दरवर्षी याच ठिकाणी येऊन या वडाची पूजा करतो.
तुमचं नाव घेताय.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून, बापूसाहेब रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.